नमस्कार पशुपालक मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत ओंकार गुंजाळ यांच्या गोठ्यावरती, जे एक प्रगतशील पशुपालक आहेत. आणि आज सगळेजण म्हणतात की दूध धंदा परवडत नाहीये, तर दुधाचे पडलेले रेट आणि पशुखाद्याचा वाढलेला खर्च या सगळ्यांचा ताळमेळ जुळता घेत त्यांनी आपल्या गोठ्याचे नियोजन कसे केलेले आहे किंवा कालवड संगोपन कसं केलेलं आहे याबाबत आपण आज त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. तर नमस्कार.
नमस्कार.
आपण आपला परिचय करून द्या.
मी ओंकार कैलास गुंजाळ. माझं शिक्षण BCom झालंय. मी आमचा हा पूर्वीपासून व्यवसाय होता. मी BCom झाल्यावर काही कामानिमित्त पुण्याला कामाला गेलतो. तिथे 3 महिने काम केलं, पण परवडेना असं झालं. वडील बोलले की घरी ये. मग मी या क्षेत्रात उतरलो. 2018पासून मी याच्यात काम करतोय. 2018पासून काम करत असताना थोड्या थोड्या जसजसं व्यवसायात नवीन नवीन तंत्रज्ञान वापरून मी आतापर्यंत हा एवढा गोठा तयार केला आहे. पूर्वी आमच्याकडे 4च गायी होत्या.
या सगळ्या कालवडी आपण घरच्या घरच्या तयार करून.
हा, घरच्याच केलेल्या आहे तयार. त्यातल्या ज्या पहिल्या 3 होत्या त्यांची ही वासरं धरून ह्या गाया केल्यात. मग त्या जुन्या काढून नवीन गोठा बसवलेला आहे आपण.
तर आता आपल्या गोठ्यात सध्या एकूण जनावरं किती, म्हणजे दुभत्या गाई किती आणि दूध म्हणजे गाभण गाई असणाऱ्या किती?
आपल्या गोठ्यात सगळ्या 8 गाया आहे. त्यातली ही एक गाभण आहे आणि बाकीच्या 2 त्या 2 महिन्याच्या गाभण आहे. बाकी अशा आहे रेग्युलर.
तर आपल्या गोठ्याचं आता एकूण दूध किती आणि त्याचं त्या दुधाचा असणारा फॅट आणि SNF?
आपलं आत्ता एकूण दूध सकाळी आणि संध्याकाळी मिळून 120 122 जाते. या थंडीच्या वातावरणामुळे थोडं मागं पुढं झालेलं आहे, पण सध्या 120 122 हे कंटिन्यू टिकून आहे.
हां हां ते कोण आहे?
SNF आहे 8.4चा आणि फॅट आहे 3.4ची. पहिली उन्हाळ्यात काय होतं, आमची फॅट होती 3.8ची, पण काय झालं, वैरण संपली, सगळा ओला चारा आला, त्यामुळे थोडं पाण्याचं प्रमाण वाढल्यामुळे थोडी हे फॅट कमी झालेली. पण फॅटसाठी आपण मिनरल मिक्ष्चर वापरतोय, ते कंटिन्यू चालूच आहे.
हे जे दुधाळ गाई आहेत आपल्याकडं, या गाय एवढ्याशा या गायींमध्ये आपण जे 120 लिटर दूध घालताय, तर या दुधाळ गायींचं जे आहार नियोजन आहे ते आपण कसं केलेलं आहे?
हम्म हम्म हम्म
आणि त्याच्यामध्ये तुम्ही पशुखाद्य काय देता किंवा मिनरल जे वापरत असाल तर ते कुठलं देता, चाऱ्या नियोजन काय आहे?
आपण पशुखाद्य म्हणायला गेलं तर इथं सरकी आहे, भुसा आहे, हे तुम्हाला दिसत असेल सगळं, हे दोनच आहे. आणि मिनरल मिक्सचरमध्ये MDS नावाची पावडर आहे, ती एक वापरतोय आपण. खूप पावडरींचा हे केलं, वापरल्या, पण सध्याला ही 1.5-2 वर्षापासून ही वापरतो. हिचा आम्हाला खूप रिझल्ट चांगला आलाय. सध्या हिच्यावरच आमचं लक्ष आहे. हिचं प्रमाण दिवसाला आम्ही 60 ते 70 ग्रॅम सुग्रासात घालतो. हिच्यामुळं फरक काय होतो, गाई जे पातळ जे शेण होतं पातळ यायचं ते घट्ट येतंय. गायांचा पचन क्षमता वाढते, दुधाची क्षमता वाढते. प्रत्येकी गाई मागे 1.5-2 लिटरचा फरक पडतोय. SNF fat सगळं सुधारित राहते आणि वेळच्या वेळेला गाई 80-82 दिवसात मास करते.
म्हणजे एकंदरीतच मिनरल MDSचं मिनरल वापरल्याने पचन सुधारलेलं आहे, दुधालाही फरक झालेला आहे.
हो, आम्ही पहिलं हा आम्ही ज्या काळात पप्पा व्यवसाय करतो त्यावेळेस कोणतंही असं प्रोडक्ट वापरत नव्हतो. त्यावेळेस आमच्या गाया 9-9, 10-10 महिने गाभणच राहत नव्हत्या. गायांची अशी केस कायम वर राहायची, कॅल्शियमचं प्रमाण कायम राहायचं कमी. याच्यापासून आम्ही कॅल्शियम बिल्शियम जे सलाईन भरायचं आपण गाई येल्यानंतर ते प्रमाण कमी केले. फक्त आता पावडर रेग्युलर. फक्त गाईला 8वा महिना 7वा महिना गाई आटवताना ही बंद करतो. गाई खाली झाली का लगेच चालू करतो आपण.
म्हणजे गोट्यावर जे गाभण राहायला जे प्रॉब्लेम यायचा तो पण सॉल्व्ह झालेला आहे.
काहीच प्रॉब्लेम नाही. हा, गायांची तुम्ही बघू शकता इथं अख्ख्या गाय चक्के की आता ही गाय थोडी मव्याच्या चाऱ्यामुळे थोडी आहे हेळसांड.
जवळ जाऊन दाखवू शकता.
हा, बाकी काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही येऊन बघा, अख्ख्या गाया दुधाळे, पण गायांना चकचकी किती आहे तुम्ही. त्यातली फक्त ही एक गाय गाभण आहे, बाकी सगळ्या दुधावरच्या आहे. ती एक गाभण आहे, बाकी सगळ्या दुधावरच्या आहे. गायांच्या फिटनेस बिटनेस सगळं ओके. तुम्ही बघू शकता तो.
मिनरल मिक्सचरचं सगळ्या पशुपालकांना सांगा की आपल्या गोठ्यात मिनरल मिक्सचरचं महत्व काय असतं किंवा मिनरल मिक्सचरचा रोल काय असतो आणि ते का घातलं पाहिजे.
तर मिनरल मिक्सचरचा असा विषय सांगून कधी कोणाला कळणार नाही पशुपालकांना. ते एकदा तुम्ही वापरा, मग नक्की त्यांना कळेल. पहिल्या आपल्या याच्यात आणि आत्ताच्या याच्यात काय फरक आहे. दुधाला क्वालिटी राहते, सगळ्याला क्वालिटी राहते, गाया व्यवस्थित राहतात. मेन पॉईंट गाया माज करणं हे शेतकऱ्यासाठी योग्य आहे. ते 80-82 दिवसात मास केला का सगळं नियंत्रणित चालतं, काही नाही.
आता यांच्या पहिल्या दिवसापासून जे कालवडींचं नियोजन तुम्ही कसं करताय?
हा, आपण यांना झाल्या एक 15-20 मिनिटात आपण ती गाई पिळतो. त्यांना पिळल्यावर कमीत कमी गायचा सर्वसाधारण 8 ते 9 लिटर चीक निघतो आमच्या इथे. तो चीक निघून एका बाटलीत घेतो आम्ही. ती बॉटल आहे ती पूर्ण 3 लिटरची बाटली, जवळ याची कॅपॅसिटी फुल पासतो, किती पिऊ दे अनलिमिटेड. त्याला अर्ध्या तासाच्या आत त्याला ते चिकाचं दूध गेलंच पाहिजे आणि आम्ही ते पूर्णपणे पाजतो. त्याच्यावर संध्याकाळी समजा दुपारी कारोड झाली 10-11 वाजता, त्याला 3 लिटर चिक संध्याकाळी सुद्धा ते एवढं काही पित नाही, पण फार कमीत कमी ते 2-2.5 लिटर दूध पितं चिक. ते कंटिन्यू 8 ते 10 दिवस अनलिमिटेड आम्ही ते चिक पाजतो. मग तिथून पुढे रोज सकाळी 3 लिटर, संध्याकाळी 3 लिटर आणि 6 दिवस, 6 ते 8 दिवस पूर्ण झाले का का बूस्टर नावाची एक पावडर आहे. हो का, ही पावडर तुम्हाला मी दाखवतो सर इथं.
हो का, ही पावडर आहे. सध्या हिचं प्रमाण काय करतो आम्ही, एक माचीच बॉक्स घेतो, कारण वासरू बारीक असतं, ठसका लागण्याची शक्यता जास्त असते. त्याच्यामुळं आम्ही काय करतो, तिला त्या दुधाच्या बाटलीत ती काडी पेटी भरून सकाळ संध्याकाळ 10 ते 20 ग्रॅम असं जाईल या हिशोबाने त्याला पाजतो. ते महिन्याचं जस जसं वासरू मोठं होईल तसं तसं कॅपॅसिटी वाढवत जातो. हे मॅडम तुम्हाला सांगतो, हे जोपर्यंत काही गाभण राहत नाही तोपर्यंत आम्ही हे काफ बुस्टर चालू ठेवतो.
एवढं एकच टॉनिक वापरता, बाकी व्हायटमिन
बस, दुसरं काहीच वापरता आणि कंटिन्यू 3 महिने आम्ही दूध पाजतो त्याला. म्हणजे तिथून पुढे जसा जसा चारा चालू होईल तसं तसं दूध कमी करून त्यांची ती कांडी असते, ती कांडी चालू करतो आम्ही. बाकी याच्या पलीकडे काहीच करत नाही.
कांडी सोबत म्हणजे फक्त काफ बुस्टर टॉनिक एवढं एकच वापर,
हा, दूध जसं बंद होईल तशी काप बुस्टरचं प्रमाण आम्ही त्याच्यात कालवतो, कशा गोळी पेंडीत, आणि ते चालू करतो.
गोळी बनवून
बाकी काही करत नाही यांना.
म्हणजे
आम्ही जंताचे डोस पहिले 10 दिवसाला पाजतो, नंतर महिन्याच्या महिन्याला एक एक डोस पाजतो. सर तुम्हाला दाखवतो, हे पुस्तक आहे, ह्या पुस्तकाप्रमाणे आम्ही अख्ख्या वासरांचं संगोपन केलेलं आहे आतापर्यंत. याच्या पलीकडे काहीच करत नाही आम्ही. याच्यानुसार आम्ही सगळ्या वासरांना संगोपन करतो. तुम्ही बघू शकता हे पुस्तक. तसं याचं नियमान 300 किलोला वजनाला हिला कमीत कमी अजून महिना दीड महिन्यात होईल. पण 9 महिन्यात ही मॅडम मासा होईल गाय. याचा एकच दोनच जणांना श्रेय. एक म्हणजे तुमचं जंताचं निर्मूलन, दुसरे म्हणजे काफ बुस्टर पावडर, बाकी काही नाही. चारा आपला रेग्युलर चारा जो असतो मुरघास, गोळी पेंड, याच्या पलीकडे काही नाही. सकाळी 1 किलो गोळी पेंड, संध्याकाळी 1 किलो गोळी पेंड.
म्हणजे बऱ्याच पशुपालकांचा असा प्रश्न असतो की कालवड संगोपनात खूप जास्त खर्च होतो, तर त्याबाबत तुमचं मत काय आहे?
नाही, जर तुम्ही जर मार्गदर्शनाने चालले तर कालवड संगोपन इतका सोपा व्यवसाय कायच नाही. तुम्ही लाख लाख रुपयाची काही घेऊ शकत नाही. लाख रुपयाची गाई घेऊन तुम्ही 20 ते 30 हजार दूध काढू शकता. तशी घरची कालवड पैदा चांगली, आपल्याला हिच्या विश्वास असतोय का ही आपली गाई स्वतःच्या गोठ्यातली ही इतकं दूध देणार आहे.
स्वतःच्या गोठ्यातली असती.
त्यामुळे दुसरी कोण बाजारातून गाई आणणे तिचे तुम्हाला खोडी काडी माहीत नसतात.
तर सगळ्या पशुपालकांना आपण दुग्धव्यवसाय फायदेशीर करावा म्हणजे कसा करता येईल याबाबत काय सल्ला द्याल? म्हणजे त्यांनी काय काय वापरलं पाहिजे? आजकाल बाजारात खूप सारे मार्केटमध्ये सगळं अवेलेबल आहे, पण कशा पद्धतीने त्याचं मिनरल म्हणाल किंवा टॉनिक म्हणा, हे पारखून कसं वापरलं पाहिजे?
काय होतंय मॅडम, सध्या वातावरणाच्या चेंजअपमुळं आणि थोडी आपला शेतकऱ्यांचा हलगजरीपणामुळं आपण मिनरल मिक्सचरला थोडं मागं पुढं करतो. ते कंटिन्यू काही असू दे, आपला चारा काय 12 महिने मुबलक प्रमाणात चाऱ्यातून म्हणण्यापेक्षा चाऱ्यातून मुबलक प्रमाणात प्रथिने भेटत नाही काय कशाला जनावरांना, मग ते जरा कमी होतं.
हम्म हम्म.
मग त्यामुळे तुम्ही मिनरल मिक्सचर वापरले, त्यामुळं वासरू फायद्यात राहतं. मिनरल मिक्सचर सगळं गोठा ठेपशीर चालतो,
हम्म.
असं परवडत नाही. असं तुम्ही जर टेक्निकल वापरलं, अनेक जणांचे जर सल्ले पुस्तकानुसार चालले, मार्गदर्शन घेतलं तर व्यवसाय हा फायदेशीर. सध्या आता सरकारच्या धोरणामुळे थोडं दूध व्यवसाय कमी, पण ते एक ना एक दिवस होईल. पण दूध काढण्याचे, दूध विकण्याची आपल्याकडे कला नसून आपण ह्या गाईचं इतकं दूध काढू शकतो, आपल्या आपला विश्वास पाहिजे.
तर प्रत्येक पशुपालकाला सांगणं असेल की म्हणजे पंजाब किंवा हरियाणावरूनच गाई आणल्यानंतर आपण दुग्ध व्यवसाय फायदेशीर करू शकतो असं नाहीये.
नाही.
तर हे जे आपल्यासोबत जे ओंकार आहेत, त्यांनी तीन गायींपासून सुरू केलेला हा व्यवसाय व्यवस्थित आधुनिकरित्या मार्गदर्शन घेऊन आज यशस्वीरित्या उभा केलेला आहे. जर कुणाला काही शंका असेल किंवा त्यांच्याशी कुणाला चर्चा करायची असेल तर त्यांचा नंबर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आपल्या शंका काय असतील त्या आपण सोडवून घेऊ शकता. धन्यवाद.